भारतातील विविध घटक राज्यातील नृत्य प्रकार. भरतनाट्यम नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे?
तामिळनाडू.
कथकली नृत्य प्रकार कोणत्या राज्यात प्रचलित आहे?
केरळ.
कथक नृत्य प्रकार मुख्यतः कोणत्या राज्यात आहे?
उत्तर प्रदेश.
ओडिसा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात आहे?
ओडिसा.
कुचिपुडी नृत्य प्रकार कोणत्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य आहे?
आंध्र प्रदेश.
मणिपुरी हे नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे?
मणिपूर.
मोहिनीअट्टम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात आहे?
केरळ.
गरबा हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात केला जातो?
गुजरात.
भांगडा हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात केला जातो?
पंजाब.
घुमर हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात बिहू नृत्य प्रकार कोणत्या राज्यात प्रचलित आहे?
राजस्थान. आसाम.
यक्षगान नृत्य प्रकार कोणत्या राज्यात आहे?
कर्नाटक.
छऊ नृत्य प्रकार कोणत्या राज्यात आहे?
झारखंड, ओडिसा आणि पश्चिम बंगाल.
डोलकोंडी नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी?
आसाम.
लावणी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे?
महाराष्ट्र.
तमाशा हा कोणत्या राज्यात आहे?
महाराष्ट्र.
गरगट्टम नृत्य प्रकार कोणत्या राज्यात केला जातो?
तामिळनाडू.
बिहू नृत्य प्रकार कोणत्या राज्याच्या सणाशी आहे?
रोंगली बिहू आणि पश्चिम बंगाल.
सत्रिया नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी आहे?
आसाम.
दांडिया नृत्य कोणत्या राज्यात आहे?
गुजरात.
थांगता आणि पुंग चोलम नृत्य कोणत्या राज्यात केले जाते?
मणिपूर.
ब्रुज नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे?
उत्तर प्रदेश.
डोमकच हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे?
झारखंड.
पांडवानी नृत्य व गायन कोणत्या राज्यात लोककला प्रकार आहे?
छत्तीसगड.
राऊप नृत्य कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे?
जम्मू आणि काश्मीर.
तुझं नाव?
दत्ता प्रकाश भांडोले.
शाळेचं नाव?
जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा सकरा.
वर्ग?
चौथा.